नमस्कार. कधी विचार केलाय का की काही वेळा ना अगदी साध्या चित्रांमध्ये खूप मोठ्या गोष्टी लपलेल्या असतात? आज आपण अशाच एका खास चित्राबद्दल बोलणार आहोत आणि त्यातल्या मैत्रीच्या एका सुंदर जगाचा शोध घेणार आहोत. तर ह्या आपल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे माझे सोबती. हे बघा हे चित्र, पाहिलं का? असं वाटतंय ना की एका चित्रात एक अख्खं जग सामावलंय. इथे बघा, एक लहान मुलगा आहे आणि त्याच्या आजूबाजूला जमलंय त्याचे खास दोस्त. काही जणांना पंख आहेत तर काही चार पायांचे आहेत. पण एक गोष्ट सगळ्यांमध्ये सारखी आहे, ती म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद. तो आपल्यापर्यंत थेट पोहोचतोय, नाही का? तर मग प्रश्न असा आहे की या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवणारी गोष्ट कोणती आहे? हम्म, खरं तर तोच या चित्राचा आत्मा आहे. चला तर मग ही जी मैत्रीची भावना आहे किंवा आपण ज्याला सोबती म्हणतो, ती नेमकी काय आहे हे जरा जवळून पाहूया. सोबती शब्द किती सोपा आहे नाही का? पण त्याचा अर्थ खूप खोलवर जातो. सोबती म्हणजे फक्त कोणीतरी सोबत असणं नाही, तर एकमेकांच्या आयुष्याचा एक भाग बनणं. आणि या चित्रात ना प्रत्येक जण दुसऱ्याचा सोबती आहे आणि म्हणूनच हे चित्र इतकं खास वाटतं.
आणि गंमत म्हणजे या प्रत्येक मित्राचा स्वतःचा असा एक आवाज आहे, एक वेगळीच ओळख आहे. चला तर एक काम करूया, या गर्दीतल्या प्रत्येकाला एक एक करून भेटूया आणि बघूया ते काय म्हणतायत.
सगळ्यात आधी भेटूया या पटपट बोलणाऱ्या मित्राला. तो मुलगा काय म्हणतोय बघा, हा माझा मित्र पोपट, बोलतो कसा छान पटपट. म्हणजे हा पोपट फक्त बोलत नाहीये, तर त्याचं बोलणं अगदी स्पष्ट आणि ऐकायला छान वाटणार आहे. मैत्रीची पहिली ओळख झालीय ती आवाजातून.
आणि ह्या चिमण्यांचं काय? त्यांचं तर काय, चिव चिव करून गाते मी गाणी, छकुले खेळती माझ्या अंगणी. म्हणजे त्यांचं गाणं हे जणू काही त्या अंगणाचं बॅकग्राऊंड म्युझिकच आहे. आणि त्या फक्त गात नाहीयेत, तर मुलांच्या खेळातही सामील होत आहेत. मैत्री अशीच असते ना, एकदम सहज, एकदम सुरात.
आणि बघा, इथे फक्त एका एकाची मैत्री नाहीये, हा तर एक पूर्ण ग्रुप आहे. गाय काय म्हणते बघा, हे सगळेच माझे दोस्त, त्यांच्यासोबत वेळ जातो मस्त. वाह, हे एकच वाक्य या चित्रातला सगळा आनंद सांगून जातंय. आणि आता बोलूया या सगळ्या मैत्रीच्या वर्तुळाच्या केंद्रबिंदूबद्दल, म्हणजेच या मुलाबद्दल. तो पायऱ्यांवर बसून फक्त बघत नाहीये, तो या सगळ्या आनंदाचा एक महत्वाचा भाग आहे. तो स्वतःच म्हणतोय, अंगणात आहेत माझे सोबती, मजा करतो आम्ही किती. आणि ही मजा त्याच्या चेहऱ्यावर, त्याच्या डोळ्यांत अगदी स्पष्ट दिसतीये. आता भेटूया या गुणी शेळीला. मुलगा तिची ओळख कशी करून देतोय. ही आहे माझी शेळी गुणी, चरायला जाते हिरव्या राणी. म्हणजे तिची ओळख आहे तिचे काळे ठिपके आणि तिचं हिरवंगार कुरण. साध्या साध्या गोष्टींमध्ये आनंद कसा शोधायचा हे खरंच तिच्याकडून शिकण्यासारखं आहे. आणि ही बघा मनीमाऊ. काय म्हणतोय मुलगा तिच्याबद्दल? ही माझी मनीमाऊ म्हणते रोज फिरायला जाऊ. म्हणजे हिला रोज फिरायला जायचंय.
या कुटुंबात प्रत्येकजण किती वेगळ्या आहे ना, प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या, पण तरीही सगळे कसे एकत्र आहेत.
बरं, आता आपण या सगळ्यांना एक एक करून भेटलो, पण या गोष्टीतली खरी जादू आहे ना, ती त्यांच्या एकटे एकटे असण्यात नाहीये, तर त्यांच्या एकत्र असण्यात आहे. चला, आता या सगळ्यांच्या मिळून बनलेल्या जिवंत कुटुंबाकडे आणि त्यांच्या एकत्रित आनंदाकडे एकदा नजर टाकूया. हे अंगण पुन्हा एकदा बघा. ही फक्त रिकामी जागा नाही आहे, हे तर एक स्टेज आहे. एक असं स्टेज जिथे खेळ रंगतात, जिथे खाणंपिणं वाटून घेतलं जातं आणि जिथे आयुष्य एकत्र अनुभवलं जातं. हा फक्त काही प्राण्यांचा घोळका नाही आहे, हे एक कुटुंब आहे.
मग इथे नेमकं काय काय चाललंय? एकत्र खेळणं आहे, खाणंपिणं वाटून घेणं आहे, गाणं बोलणं आहे, पण या सगळ्याच्याही वर एक गोष्ट आहे, ती म्हणजे एकमेकांच्या सोबतीत आनंद शोधणं. प्रत्येक गोष्ट दुसऱ्या गोष्टीशी जोडलेली आहे आणि याच नात्याच्या धाग्यांनी मिळून मैत्रीची ही सुंदर चादर विणली गेली आहे.
पण एक मिनिट, या सगळ्या मैत्रीचा खरा अर्थ काय असेल? हा प्रश्न आपल्याला फक्त चित्र बघण्यापुरतं मर्यादित ठेवत नाही, तर त्याच्या आत जो एक खोल संदेश दडलाय त्यावर विचार करायला लावतो.
हे चित्र पाहिल्यावर आपल्या सगळ्यांच्या मनात काही प्रश्न नक्कीच आले असतील. चला मग त्याच प्रश्नांच्या मदतीने या मैत्रीच्या अर्थाच्या अजून थोडं खोलवर जाऊया.
जसं की पहिला प्रश्न, पोपट कसा बोलतो? आपण पाहिलं ना मगाशी, एकदम पटपट. त्याच्या त्या बोलण्यातच त्याचा आत्मविश्वास आणि स्पष्टपणा आहे.
आणि त्या चिमण्या कुठे दाणे टिपतात? अंगणात, बरोबर. म्हणजे तिथे जिथे सगळे एकत्र जमतात. त्यांची जागा त्यांच्या ग्रुपमध्येच आहे, एकटं राहण्यात नाही.
आणि तो आपला विश्वासू मित्र कुत्रा, तो काय करतोय? नीट बघा. तो फक्त बसलेला नाहीये, तो त्या मुलाच्या अगदी जवळ बसलाय. जणू काही तो न बोलता सांगतोय, मी आहे तुझ्यासोबत. त्याची भूमिका किती महत्वाची आहे इथे.
तसंच शेळी चरायला कुठे जाते? आठवतंय? हिरव्यागार रानात. म्हणजे बघा, प्रत्येकाची आपली एक ठरलेली जागा आहे, एक सवय आहे आणि या सगळ्या गोष्टी मिळूनच तर हे मोठं सुंदर चित्र पूर्ण होतंय. आता एक प्रश्न आहे जो आपल्या सगळ्यांसाठी आहे. या सगळ्यांमध्ये कोणाला कोणता सोबती सगळ्यात जास्त आवडेल? हम्म हा प्रश्न विचारल्यावर आपणही नकळतपणे त्या चित्राचा एक भाग बनतो आणि आपल्या स्वतःच्या आवडीनिवडींचा विचार करू लागतो. हे सगळे एकमेकांचे सोबती आहेत, हे तर खरंय, पण त्यांची काळजी घेतली जाईल का? हा प्रश्न फक्त या चित्रापुरता मर्यादित नाहीये. हा प्रश्न आपल्याला मैत्रीसोबत येणाऱ्या एका मोठ्या गोष्टीकडे घेऊन जातो आणि ती म्हणजे जबाबदारी.
आणि मग येतो शेवटचा पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जो या चित्राचाही पलीकडे जातो. आपले जे सोबती असतात, मग ते प्राणी असोत किंवा माणसं, त्यांची काळजी घेणं इतकं महत्त्वाचं का असतं? हा एकच प्रश्न आपल्याला या सुंदर चित्राचा खरा सार्वत्रिक संदेश देऊन जातो. तर मैत्री आणि जबाबदारीच्या याच विचारासोबत आज आपण इथेच थांबूया.